नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी Santosh Lahane, Santosh Lahane official या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहित आहे की हा कृषी सेवा परीक्षा हा लढा जवळपास 90% आपण जिंकलेलाच आहे. उर्वरित 10% लढ्यासाठी आपल्याला थोडं पुशअप करायचा आहे आणि तो 100% यशस्वी होणारच आहे. त्या 258 जागेंचं जे मागणीपत्र आलेलं आहे ते या जागा याच ॲडमध्ये ॲड होऊन 100% परीक्षा याच पुढच्या महिन्यामध्ये 25 ऑगस्ट रोजी होणार आहे. त्याबद्दल मी सर्व महाराष्ट्रातील जे पडद्यामागील भूमिका करणारे असतील किंवा पडद्याच्या समोरची भूमिका करणार असतील त्यांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो, त्यांचे मी आभार मानतो. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजेच आपला विद्यापीठ भरतीचा लढा आणि कृषी शिक्षक भरतीचा लढा, हे लढे आपल्याला यशस्वी करायचे आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याने जास्तीत जास्त संघटन तयार करून प्रत्येक आमदारांना निवेदन देणे, त्यासंबंधीचा पाठपुरावा करणे यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. तरी पुन्हा एकदा मी सर्व महाराष्ट्रातील agricoss आपला संपूर्ण परिवार यांचे आभार मानतो आणि जास्तीत जास्त मुलांनी Santosh Lahane official हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनल सुद्धा Santosh Lahane official याच नावाने आहे. कारण जेवढा विद्यार्थ्यांचा पाठपुरावा असतो किंवा ज्या विद्यार्थ्यांचे त्या पाठीमागे जेवढे फॉलोअर्स म्हणा किंवा सबस्क्रायबर असतात तेवढंच ते उमेद लढायला आम्हाला येते. यासंबंधी लवकरच मी आपले औशाचे आमदार, विद्यार्थ्यांचे सर्वे सर्व अभिमन्यू पवार साहेब यांची लवकरात लवकर भेट घेणार आहे. धन्यवाद.